Samaj T व्हीतर्फे मी आपल्या सर्वांचं सौ Pranjali Harkud स्वागत करते. समाज सुधारक सावित्रीबाई यांच्याबद्दल मला सुचलेली एक काव्यरचना सादर करण्याचा प्रयत्न करते. स्त्री शिक्षणाचा पाया सावित्रीबाईंचा, चिकाटी ज्योतिरावांची शिकवण्याची, रस्त्यावर त्रास सोसण्याची, जिद्द शिक्षण घेण्याची. शिक्षणाचं महान कार्य, भारताची पहिली महिला शिक्षिका, अस्पृश्यता निर्मूलन, जातीवादाचं आंदोलन, समाज जागरूकतेचं नवीन क्रांतीचं, शिक्षणाचा प्रसार समाज परिवर्तनासाठी संघर्ष केला शिक्षण प्रसारासाठी, मुलींच्या शाळेची स्थापना, उत्तुंग भरारी यशस्वी कारकिर्दीची, उत्कर्ष क्रांती ज्योतीचा, जनक स्त्री मुक्तीचा, पुनर्विवाह करण्याचा सकारात्मक योजनेचा, प्रकाश ज्ञानज्योतीचा, स्वावलंबी कौशल्याचा, स्त्री शिक्षण दीपस्तंभाचा, सावित्रीबाईंना मुद्रा भारतीय स्त्रियांचा.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.